मित्रांनो नमस्कार, शेष-विशेष Refresh with Nilesh या यूट्यूब चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत. आपण सध्या उभे आहोत देवगिरी उर्फ दौलताबादच्या किल्ल्याच्या सगळ्यात वरच्या बाजूला, ज्याला बारादरी असं म्हटलं जातं. तुम्ही माझ्या मागे हा इथे एक मोठा उंचवटा बघत असाल की इथे बसून त्यावेळी महत्त्वाचे सरदार आणि इथला राजा हा गुप्त खलबत करत असे की साधारणतः अशा चर्चा, अशा युद्धाच्या प्लॅनिंग्स की जे पुढे गेले नाहीत पाहिजेत, ज्या बातम्या कुठे फारशा लीक व्हायला नकोत. याला बारादरी का म्हणतात? तर तुम्ही बघा, या 12 कमानी आहेत, म्हणजे एका बाजूला 1 2 3, दुसऱ्या बाजूला 1 2 3, म्हणजे 6 7 8 9 आणि या बाजूला 3, अशा एकूण 12 कमानी दिल्या आहेत. त्यामुळे याला बारादरी हे नाव आहे. यात मोकळ्या अंगणाच्या चारीकडे लहान मोठ्या खोल्या आहेत, ज्या त्यांचा उत्तरी भाग बाहेर निघालेला दिसतो. खोल्यांचा उत्तरी भाग जो आहे तो बाहेरच्या साईडला निघालेला आहे. माळ्याच्या बाहेर निघालेल्या भागाला एक हवेशीर दालन आहे या बाजूला, की जे ग्रीष्मकालीन ठिकाण होतं, म्हणजे उन्हाळ्यातलं ठिकाण होतं, की ज्या ठिकाणी हवा खाण्यासाठी तिथं आजही ती अनुभूती आपल्याला येते की थंडगार डोंगरातून येणारी हवा जी आहे ती आपल्याला आल्हादित करते. ती खोली तिकडे दिली आहे. एक या दालनात अष्टकोनीय खोली आहे, ज्यात एक अर्धगोलाकार मोकळी विथिका पण दिली आहे, जी संपूर्ण इमारतीला एक भव्य रूप देते. या निर्माणात घडवलेला जो बेसॉल्ट दगड आहे किंवा खडकाचा जो दगड आहे, त्यासोबतच चुन्याचा वापर देखील यासाठी केलेला दिसून येतो. त्याचप्रमाणे सज्जांना आधार देण्यासाठी हे वर तुम्ही इथे या भिंतीला सज्जा बघत असाल, लाकडाचा उपयोग केला आहे. काही ठिकाणी तो दगडाचा आहे, काही ठिकाणी लाकडाचा आहे. म्हणजे यावरून आपल्याला अंदाज लावता येतो की कधीतरी हे छत कव्हर केले जात असावं. वर भिंतींमध्ये चारही बाजूला तुम्हाला गोल लोखंडी कड्या दिलेल्या दिसून येतील. या कड्यांनी शामियाना इथे उभारला जात असावा कड्यांच्या आधारे. त्याचबरोबर इमारतीचे छत हे सपाट आहे. तसंच पूर्वेकडील आणि पश्चिमेकडील भागात निर्माण केलेल्या ज्या अष्टकोनीय खोल्या आहेत त्यांचे छत हे घुमटाकार आहेत. तर या वर आपण त्या पाहू शकतो किंवा हे घुमटाकार छत आपण इकडे दिसेल. ही इमारत बांधली कोणी? तर मुघल बादशहा जो होता शहाजहां, ज्याच्या काळात ताजमहल बांधला गेल्याचं आपण सर्वांना माहिती आहे, त्याचा मुलगा आलमगीर औरंगजेब यांचे ग्रीष्मकालीन हे आवडतं ठिकाण असल्याचं मानलं जातं. याचं निर्माण साधारणतः शहाजहांच्या हुकुमावरून 1010 म्हणजेच हा हिजरी संवत 1010 1636मध्ये केल्याचं सांगितलं जातं. आपण या हवामहालाकडे येऊया. हवामहाल बघूया काय आहे. हा अष्टकोनी असलेला हवामहल.
आणि त्याच्या पश्चिम आणि उत्तरेकडील ह्या दोन खोल्या ज्या बाहेर निघाल्या, हा तो हवा महल आहे की जिथे सगळे चारी बाजूला आलेली हवा जी आहे ती अशा प्रकारे आतमध्ये घेतली या दरवाजाच्या माध्यमातून की इथे त्यावेळी कूलर, AC, आजच्यासारखे डेझर्ट किंवा डक्ट ही कुठलीच सिस्टीम नव्हती. त्यामुळे नैसर्गिक हवा जी आहे ती घेतली जात असे. आपण बाहेर येऊया. माणसाच्या आयुष्यात आराम आणि हवेचं महत्त्व हे गड किल्ले आपल्याला सांगतात. हे ते सज्जे आहेत जे लाकडी सज्जे बाहेर निघालेले, त्याच्याखाली हे दगडी सज्जे बाहेर निघालेले आहेत. आणि हा ग्रीष्मकालीन आवडतं मोगलांचं ठिकाण. यादवांचा पाडाव झाल्यानंतर अलाउद्दीन जे खिलजीने तो पाडाव केला, त्यानंतर अनेक शासकांकडे हा किल्ला गेला आणि त्यांनी आपल्या गरजेनुसार किंवा आपल्या त्या त्या शैलीनुसार त्या किल्ल्यांमध्ये बदल घडवून आणले आहेत. या किल्ल्याच्या वरच्या बाजूला सगळ्यात जाता येतं, तो रस्ता काय आहे तो पाहूया आपण आणि त्या बाजूला काय आहे हे आपल्या पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला दिसेल. तुम्ही बघा, इथे चुन्याचा वापर केलेला आहे. मित्रांनो, आपल्याला हे बनवता नक्कीच येणार नाही. दिवाळीत केवळ मातीचा किल्ला आपण बनवतो, तोही आपला नीट होत नाही. पण जे गड किल्ले आपल्या पूर्वजांनी, आपल्या इतिहासाने आपल्याला सोपवलेले आहेत, तेही आपल्याला जर राखता येत नसतील तर आपण कपाळात करंटेच म्हणूया, कारण याच्या भिंती सगळ्या आपण खराब केल्या आहेत, त्यावर नावं लिहिली आहेत लिटररी लोकांनी आणि आपलं नाव लिहून कुठला पराक्रम होतो हे मला माहिती नाही, पण ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या टाळल्या पाहिजेत. आपण जाऊया किल्ल्याच्या वरच्या बाजूला, ज्या ठिकाणी झेंडावंदन केलं जातं आज, तो भाग काय आहे, तिकडे जाण्यासाठी रस्ता कोणता आहे तो बघूया. त्यामुळे ही बारादरी असलेलं हे ठिकाण सांभाळून चालावं लागतं. बरेचदा तुमचे पाय स्लिप होण्याची किंवा खड्ड्यांमध्ये जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. हवेशीर असलेलं हे ठिकाण आणि किल्ल्याच्या वरच्या बाजूला इकडून जाता येतं. आपण वरचा भाग पुढच्या व्हिडिओत कव्हर करणार आहे. चला तर मग.
चल ना.